तू मला पैसे आणून देत जा, अन्यथा तुझ्या विरोधात पोलीस ठाण्यात खोटी तक्रार देऊन तुला अडकवीन अशी धमकी दिल्यानं सागर रामचंद्र नारायणकर याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार बार्शी तालुक्यातील आगळगाव येथे घडलाय. याबाबत रामचंद्र नारायणकर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की माझा मुलगा सागर वय 25 याचं मागील 5 वर्षापासून राणी चव्हाण हिच्याशी प्रेमसंबंध होते. राणी ही विवाहित असून तिला 2 मुले आहेत. सागर हा नेहमी राणीच्या घरी जात असे व त्याला रोजंदारीचे पैसे राणीला द्यावे लागत असे. काही दिवसांपासून सागरकडून पैसे मिळत नसल्यानं राणी त्याच्याशी वाद घालत होती. तसेच तू मला पैसे आणून देत जा, अन्यथा तुझ्या विरोधात पोलीस ठाण्यात खोटी तक्रार देऊन तुला अडकवीन अशी धमकी ती सागरला वारंवार देत होते. दिनांक 18 मार्च रोजी सकाळी 10 वाजता रामचंद्र नारायणकर व त्यांची पत्नी छाया शेतात मजुरीसाठी गेले होते. घरी त्यांची आई जनाबाई व सागर होते. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दत्ता जाधव यांनी शेतात येऊन त्यांना घरी चालण्यास सांगितलं. घरी आल्यानंतर पत्रा शेडमध्ये सागरने लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेतल्याचं आढळलं. जनाबाई यांच्या जबाबानुसार नारायणकर दाम्पत्य शेतात गेल्यानंतर राणी चव्हाण घरी आली होती. तिने सागरकडे पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यास खोटी तक्रार देण्याची धमकी दिली व शिवीगाळ करून निघून गेले. या सततच्या मानसिक त्रासाला कंटाळून सागरने आत्महत्या केल्याचा आरोप फिर्यादीने केला. या प्रकरणी बार्शी तालुका पोलीस ठाण्यात राणी चव्हाण विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास बार्शी तालुका पोलीस करतायत.